नमस्कार, मी निर्घोष संगीता त्रिभुवन स्वागत करतोय तुमचं NRT न्यूजमध्ये. महाराष्ट्र राज्याच्या महायुती सरकारमध्ये पुढच्या काही दिवसांमध्ये अनेक मोठे बदल होणार आहे. मंत्रिमंडळामध्ये खांदेपालट होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. गेल्या काही दिवसांपासून महायुती सरकार अडचणीत आल्याचं पाहायला मिळतंय आणि त्याचं कारण म्हणजे त्याच मंत्रिमंडळामध्ये, त्याच सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये असलेले मंत्री यांचे वादग्रस्त वक्तव्य, त्यांच्यावर झालेले भ्रष्टाचाराचे आरोप किंवा इतर काही आरोप. दरम्यान महायुती सरकारची दिवसेंदिवस अडचण वाढताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि हीच अडचण थांबवण्यासाठी आता मंत्रिमंडळामध्ये खांदेपालट होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. खरं तर काही दिवसांपूर्वी कृषी मंत्री कोकाटे यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला, ज्या व्हिडिओमध्ये कोकाटे सभागृहामध्ये गेम खेळताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि हाच व्हिडिओ रोहित पवारांनी ट्विटरवर ट्विट केला आणि तो संपूर्ण महाराष्ट्रात व्हायरल झाला आणि त्यानंतर कोकाटेंचा राजीनामा घ्यावा यासाठी संपूर्ण महाराष्ट्र आक्रमक झाल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट हे देखील गेल्या काही दिवसांपासून वादाच्या भोवऱ्यात अडकलेले आहेत. त्यांचा देखील व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. पैशांची बॅग भरलेली आहे आणि त्या ठिकाणी संजय शिरसाटांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. त्यानंतर योगेश कदम देखील वादाच्या भोवऱ्यात अडकलेले आहेत. त्यांचं बारचं प्रकरण असेल, आईच्या नावावर बार खोललेला आहे आणि त्यावर नंतर छापा पडलेला आहे आणि याच कारणामुळं खरं तर योगेश कदम देखील चांगलेच अडचणीत आलेले आहे. आता या तिघा मंत्र्यांच्या कारणांमुळं महायुती सरकार अडचणीत आलेलं आहे आणि त्याचमुळं या मंत्र्यांना डच्चू दिला जाणार असल्याची माहिती समोर येते. खरं तर सामनामध्ये काल एक महत्त्वाची बातमी छापून आलेली आहे आणि त्या सामनामध्ये म्हटलेलं आहे की महायुती सरकारमधील 8 मंत्र्यांना डच्चू दिला जाणार आहे. दरम्यान आगामी काळामध्ये काय होतं हे खरं तर आपल्याला थोड्याच दिवसामध्ये स्पष्ट होणारच आहे. मात्र आमच्याकडे जी माहिती आलेली आहे ती म्हणजे या 3 मंत्र्यांना या ठिकाणी डच्चू दिला जाणार आहे. दरम्यान काल महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील दिल्लीमध्ये अमित शहा यांची भेट घेतलेली आहे आणि या बैठकीमध्ये अमित शहा यांनी देखील नाराजी व्यक्त केलेली आहे अशी देखील माहिती मिळते. आणि अमित शहाने देखील आता स्पष्टपणे आदेश दिलेले आहे की ज्या मंत्र्यांमुळं महायुती सरकार अडचणीत येतोय त्यांची हकालपट्टी करण्यात यावी अशी खरं तर माहिती समोर आलेली आहे.
या संदर्भात अधिकृत देवेंद्र फडणवीस देखील काही बोललेले नाही आहे. मात्र आता या 3 मंत्र्यांची या ठिकाणी जर हकालपट्टी झाली तर यांच्या जागेवर कोणाची वर्णी लागते हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. काल उपमुख्यमंत्री अजित पवार यांची पत्रकार परिषद झाली आणि त्यामध्ये अजित पवारांनी काही महत्त्वाचे मुद्दे मांडलेले आहेत. खरं अजित पवारांच्या वक्तव्यावरून असं वाटत आहे की कोकाटे यांचा खरं तर राजीनामा कोणत्याही परिस्थितीमध्ये घ्यावा लागणारच आहे. मात्र कोकाटेंच्या जागेवर आता धनंजय मुंडेंची वर्णी लागते का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण काल अजित पवारांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की धनंजय मुंडे यांना आम्ही सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये घेण्याचा विचार करतोय किंवा तो विचार केला जाऊ शकतो. त्यामुळे या 3 मंत्र्यांची जर हकालपट्टी झाली तर त्यांच्या जागेवर खरं धनंजय मुंडे यांची वर्णी लागू शकते. आणि दुसऱ्या आमदाराचं नाव समोर येते ते म्हणजे वैजापूरचे आमदार रमेश बोरणारे. खरं आमदार रमेश बोरणारे यांची प्रतिमा संपूर्ण महाराष्ट्रात चांगली आहे आणि स्वतः आमदार रमेश बोरणारे हे प्राध्यापक आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रमेश बोरणारे यांचे विकास कामं गेल्या 5 वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. 3000 ते 3500 कोटींचा विकास निधी रमेश बोरणारे यांनी आपल्या तालुक्यासाठी ओढून आणलेला आहे. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रमेश बोरणारे हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे अतिशय निकटवर्ती आहे, त्यामुळे त्यांची मंत्रिमंडळात वर्णी लागण्याची शक्यता ही वर्तवली जाते आहे आणि ही दाट शक्यता आहे. दरम्यान चौथा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्यावेळेस एकनाथ शिंदे यांनी राजकीय बंड केला, जेव्हा एकनाथ शिंदे अनेक आमदारांना घेऊन गुवाहाटीला गेलेले होते, त्यावेळेस पहिल्या 5 आमदारांमध्ये ज्यांनी साथ दिली होती एकनाथ शिंदेंना, त्या 5 आमदारांमध्ये रमेश बोरणारे यांचा देखील या 5 आमदारांमध्ये सहभाग होता. म्हणजे काय, एकनाथ शिंदे यांच्या पडत्या काळामध्ये रमेश बोरणारे यांनी साथ दिलेली आहे, त्यामुळे रमेश बोरणारे यांची मंत्रिमंडळात वर्णी लागण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यानंतर रमेश बोरणारेंचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रमेश बोरणारे हे खरं तर प्राध्यापक आहे, मात्र गेल्या काही दिवसांपासून अधिवेशनामध्ये ते महत्त्वाचे मुद्दे मांडतात. म्हणजे दुसरीकडे आपण जर पाहिला तर अनेक मंत्री, अनेक आमदार हे सभागृहामध्ये अरेरावीची भाषा करतायत, कुणाला शिवीगाळ करतायत, तर कुठे मारहाण होताना देखील आपल्याला पाहायला मिळतात. एकीकडे या पद्धतीनं जरी होत असलं तरी दुसऱ्या बाजूला रमेश बोरणारे हे अधिवेशनामध्ये अतिशय महत्त्वाचे मुद्दे मांडतायत, शेतकऱ्यांचे महत्त्वाचे मुद्दे मांडतायत. आणि रमेश बोरणारे फक्त वैजापूरचाच मुद्दा मांडत नाहीये, तर ते संपूर्ण मराठवाड्याचा आणि संपूर्ण महाराष्ट्राचा देखील महत्त्वाचे मुद्दे त्या ठिकाणी मांडताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि रमेश बोरणारेंचे भाषणं देखील खरं तर चांगलेच व्हायरल झालेले आहेत आणि त्यांच्या याच मुद्द्यांमुळं, त्यांच्या अभ्यासू भाषणामुळं त्यांची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इमेज देखील चांगली झालेली आहे. त्यामुळे रमेश बोरणारेंचं या कारणामुळे देखील वर्णी लागण्याची शक्यता वर्तवली जाते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जेव्हा रमेश बोरणारे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले होते विधानसभा निवडणुकीच्या वेळेस, त्यावेळेस रमेश बोरणारे यांच्या प्रचारासाठी स्वतः एकनाथ शिंदे हे वैजापूरमध्ये आलेले होते आणि त्यावेळेस आल्यानंतर एकनाथ शिंदेंनी सर्व कार्यकर्त्यांना, नागरिकांना आश्वासन दिलं होतं की तुमच्या मनात काय आहे मला माहिती आहे आणि तुमचं स्वप्न, तुमच्या मनातलं स्वप्न मी पूर्ण करेल, अशा पद्धतीनं एकनाथ शिंदेंनी सर्व नागरिकांना, कार्यकर्त्यांना शब्द दिला होता की मी रमेश बोरनारे यांना मंत्री करेल. दरम्यान आता एकनाथ शिंदे खरं तर आपल्याला माहिती आहे की शब्दाला पक्के आहे, त्यामुळं आता ह्यावेळेस एकनाथ शिंदे आपला शब्द पाळतात का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि त्या सगळ्या कारणामुळं रमेश बोरनारे यांची महायुती सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागण्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान 27 तारखेला म्हणजेच उद्याच रमेश बोरनारे यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्तानं त्यांना एकनाथ शिंदेकडून मंत्रिपद गिफ्ट दिलं जातं का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, रमेश बोरनारे यांची मंत्रिमंडळात वर्णी लागली पाहिजे का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि या 3 आमदारांची आता हकालपट्टी होते का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. यांची देखील हकालपट्टी झाली पाहिजे का? तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या विशेष रिपोर्टमध्ये आपण इथंच थांबतोय, पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.